आजच्या काळात प्रत्येक घरात एक गोष्ट जास्त दिसते: तणाव, भांडणं, राग आणि अस्वस्थता. घर सुंदर असलं तरी मनाचा आनंद हरवलेला, कारण शांतता नाही. स्वामी समर्थ सांगतात, शांतता जिथे असते तिथे मी स्वतः वास्तव्य करतो. म्हणूनच घरात स्वामींची कृपा आणण्यासाठी 3 अतिशय साधे नियम दिले आहेत. नियम 1, घरात नकारात्मक बोलणं थांबवा. शब्द हेच घराचं भविष्य ठरवतात. कटुवाक्य, टोमणे, आरोप हे घराचं वातावरण विषारी करतात. सकाळी आणि संध्याकाळी 2 मिनिटं जय स्वामी समर्थचा जप करा. घरातली ऊर्जा बदलायला लागते. नियम 2, दोष देणं थांबवा, क्षमेचा मार्ग स्वीकारा. भांडणांचं मूळ कारण एकच, तूच चुकीचं, मी बरोबर, हे अहंकाराचं बीज आहे. स्वामी म्हणतात, अहंकार जिथे असतो तिथे मी येत नाही. एकमेकांना समजून घ्या, माफ करा, थोडा संयम.